पिक्चर खूप फनी आहे, ते नाव मी नाही सांगू शकत आणि दुसरा मला आठवत नाही. कारण की आम्ही पहिला पिक्चर तर असं इथं सत्यनारायणची पूजा सुरू आहे आणि आम्ही पिक्चर बघायला गेलोय, म्हणजे ते बघून आलो आणि सत्यनारायणच्या पूजेला बसलो. सो हे ना पिक्चर बघायची खूप आवड आहे. हे आधी रिव्ह्यू रायटिंग पण करायचे, फेसबुकला वगैरे खूप लिहायचे ते. म्हणजे कोल्हापूरचे कित्येक सगळे लोक होते ते ह्यांचे रिव्ह्यू बघून मग पिक्चर बघायला जायचे. पण नंतर नंतर मग ह्यांचं पण व्याप वाढला, आमचे पिक्चरच बघायचे कमी झाले. खूप पिक्चर बघायचे. मग आता पण ह्यांना कधी वेळ मिळाला तर आणि चांगली पिक्चर असेल तर नक्कीच आम्ही जातो. आता आम्ही परवा सय्यारा पण बघून आलो. होय होय.
कसा वाटला पिक्चर?
<laughs> तो जितका गाजलाय तेवढा आहे चांगला, पण एवढं काय रडू आलं नाही.
नाही आला.
<laughs> म्हणजे रडायचा प्रकार थोडासा मला ते ओव्हर रेटेड वाटलं. म्हणजे काय नॉर्मल पिक्चरमध्ये जेवढं रडू येतंय तेवढंच रडू आलं.